नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जिल्हा न्यायालय भरती, जिल्हा परिषद भरती व इतर येणाऱ्या जेवढे काही सरळसेवा भरती आहे त्यांच्यासाठी उपयुक्त असा प्रश्नसंच आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ते सुद्धा एकदम थ्री डीच्या माध्यमातून, एकदम लाईव्ह लेक्चर सारखं. तर मित्रांनो, रोज आपला सकाळी अकरा वाजता एक लाईव्ह लेक्चर असतो, त्याच्यानंतर दुपारी तीन वाजता आपला एक लाईव्ह लेक्चर असतो. तर सर्वांनी ते लाईव्ह लेक्चर जॉईन करायचं आहे मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून वेळोवेळी माहिती तुमच्या कामाची असेल. तर वळूया प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी, अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लाला हरदयाळ यांनी गदर हे वृत्तपत्र अमेरिकेत सुरू केले होते. दुसरा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती. तिसरा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, भारतीय संविधानात कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? भारतीय संविधानात कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रीय आणीबाणी या कलमाशी. तिसरा तिसरा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, भारतीय संविधानात भारतीय संविधानात कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? भारतीय संविधानात तीनशे बावन्न हे कलम कशाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रीय आणीबाणी. राष्ट्रीय आणीबाणीशी भारतीय संविधानातील कलम तीनशे बावन्न हे संबंधित आहे. चौथा प्रश्न बघू शकता, महत्वाचा प्रश्न आहे, आरबीआय चे शक्तिकांत दास हे कितवे गव्हर्नर आहेत? आरबीआय चे शक्तिकांत दास हे कितवे गव्हर्नर आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंचवीसावे गव्हर्नर आहेत. पाचवा क्वेश्चन बघा, संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर मध्ये संत गाडगेबाबा यांचा जन्म शेंदगाव अमरावती या ठिकाणी झालेला आहे. सहावा प्रश्न बघू शकता, भारत व म्यानमार यांच्यातील सीमा किती किमी लांबीची आहे? भारत व म्यानमार यांच्यातील सीमा किती किमी लांबीची आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सतराशे बारा किलोमीटर अशी भारत व म्यानमार यांच्यातील सीमा आहे. सातवा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडामध्ये आहे? कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडामध्ये आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, युरोप या खंडामध्ये कुकची सामुद्रधुनी आहे. आठवा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, नीती आयोगाचे विस्तारित रूप काय आहे? नीती आयोगाचे विस्तारित रूप काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, National Institute for Transforming India हे असं नीती आयोगाचे विस्तारित रूप आहे. नववा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, जिभेच्या शेंड्यावर म्हणजेच पुढच्या भागाने कोणती चव ओळखता येते? जिभेच्या शेंड्यावर म्हणजेच पुढच्या भागाने कोणती चव ओळखता येते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गोड चव ओळखता येते. किती गोड बाळ आहे हे.
दहावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शेहेचाळीस टक्के असते. अकरावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य पशु आहे. बारावा प्रश्न बघू शकता, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? भरतनाट्यम हा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्याशी भरतनाट्यम हा नृत्य संबंधित आहे. तेरावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी धरण भोगावती नदीवर स्थापित झाला आहे. चौदावा प्रश्न बघू शकता, म्युकरमायकोसिस हा आजार कशाने होतो? म्युकरमायकोसिस हा आजार कशाने होतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बुरशी याने म्युकरमायकोसिस हा आजार होत असतो. पंधरावा प्रश्न बघू शकता, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे व त्याची स्थापना एकोणीसशे चौपन्न ला झाली होती. सोळावा प्रश्न बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन शिवनेरी किल्ल्यावर झाला आहे. शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये स्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला झाला होता. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला झाला होता. तो शिव शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता. सतरावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला आहे. अठरावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथील दीक्षाभूमीवर बौद्ध धर्म स्वीकारला होता. एकोणीसावा प्रश्न बघू शकता, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वर्तमानपत्र सुरू केले होते. विसावा प्रश्न बघू शकता, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, यशवंतराव असे राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव होते. बघू शकता, महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषयासंदर्भात साक्ष दिली होती? महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषयासंदर्भात साक्ष दिली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शिक्षणासंबंधी. बावीसावा प्रश्न बघू शकता, महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला आहे? महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वसंतराव नाईक समितीच्या नुसार महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा अस्तित्वात आला आहे. तेविसावा प्रश्न बघू शकता, रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जिनिव्हा या ठिकाणी रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय आहे. क्रमांक चोवीस बघा, मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. पंचवीसावा प्रश्न बघा, महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अठ्याहत्तर ही महाराष्ट्रात विधान परिषदेची संख्या आहे. सव्वीसावा प्रश्न बघू शकता, जिल्ह्यातील प्रमुख जनगणना अधिकारी म्हणून कोण काम करत असतो? सव्वीसावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, जिल्ह्यातील प्रमुख जनगणना अधिकारी म्हणून कोण काम पाहत असतो? जिल्ह्यातील प्रमुख जनगणना अधिकारी म्हणून कोण काम पाहत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जिल्हा अधिकारी हा जिल्ह्यातील प्रमुख जनगणना अधिकारी म्हणून काम पाहत असतो. सत्तावीसवा प्रश्न बघा, सार्वजनिक तिजोरीचा रक्षक कोणाला म्हणतात? सार्वजनिक तिजोरीचा रक्षक कोणाला म्हणत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना सार्वजनिक तिजोरीचा रक्षक म्हणत असतात. अठ्ठावीसवा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, खालीलपैकी श्रीपाद राजहंस यांना काय म्हणून ओळखतात? श्रीपाद राजहंस यांना काय म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बालगंधर्व म्हणून ओळखले जाते. एकोणतीसावा प्रश्न बघू शकता, ओझोन दिन रिकामी जागा दिवशी साजरा केला जातो. ओझोन दिन रिकामी जागा दिवशी साजरा केला जातो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सोळा सप्टेंबरला ओझोन दिन साजरा केला जातो. लास्ट अँड बेस्ट प्रश्न बघू शकता, हिजवडी माहिती तंत्रज्ञान पार्क कोणत्या ठिकाणी स्थित आहे? हिजवडी माहिती तंत्रज्ञान पार्क कोणत्या ठिकाणी स्थित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे या ठिकाणी हिजवडी माहिती तंत्रज्ञान पार्क स्थित आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले कमेंटमध्ये सांगावे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओला एक लाईक करावे. भेटूया नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.